प्रयत्न केलात आणि प्रतिबंधात्मक उपाय तुम्ही केलेत, जसे की पूर्ण ड्रेस घातला किंवा ऑल आउट वगैरे लावलं, रोल ऑन लावलं, ते तरीसुद्धा तुमचा या डासांपासून बचाव होणार आहे आणि निश्चितच आपलं सामाजिक आरोग्य राखण्याचं भान या मुलींच्यामध्ये निर्माण होणार आहे. या ठिकाणी आपण बहुमोल असं विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलेलं आहे. भंडलकर साहेब, आपल्या विद्यालयाच्या वतीनं खूप खूप हार्दिक आभार. डासांची उत्पत्ती जास्त होते आणि त्यामुळे वेगवेगळ्या रोगांचा प्रसार होत असतो आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या सामाजिक, कौटुंबिक सगळ्या आरोग्यावरती होत असतो. याच उद्देशाने आपणा सर्वांमध्ये डेंग्यूविषयी जनजागृती, त्याचबरोबर नव्यानेच आलेला रोग जो आहे झिका, याबाबतीत माहिती देण्यासाठी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा यांच्यातर्फे एक आरोग्य टीम आलेली आहे. त्यांचं विद्यालयाच्या तर्फे खूप खूप हार्दिक स्वागत. हा महिना डेंग्यू प्रतिरोध महिना, त्याचबरोबर झिका जनजागृती अभियान या उद्देशाने माहिती तुम्हाला देणार आहेत. यासाठी उपस्थित मान्यवर माननीय श्री डॉक्टर भागवत भिसे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा, त्याचबरोबर श्री भंडलकर साहेब, आरोग्य सहाय्यक, नीरा प्राथमिक आरोग्य केंद्र, त्यानंतर श्री शिवाजी चव्हाण, आरोग्यसेवक, त्याचबरोबर श्री सूर्यकांत नेवसे, आरोग्यसेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा यांचं सौ लीलावती रिखवलाल शहा कन्या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत करते. त्याचबरोबर श्री भंडलकर साहेब यांना विनंती करते की आपण आमच्या मुलींना या झिका आणि डेंग्यू रोगाविषयी माहिती, त्याचबरोबर त्यासाठी घेण्यात येणारे प्रतिबंध आणि झाल्यास करायचे उपाय याबद्दल माहिती सांगावी.
ही माहिती सांगणार आहेत, जनजागृती करणार आहेत आणि
तोच डेंगू दोन्ही एकच आहे.
डेंग्यू या दोन विषयावर ते आपल्याला जनजागृतीवर, माहितीपर प्रबोधन करणार आहेत. आपण सर्व विद्यार्थ्यांनी त्यांनी जी माहिती सांगतायत ती माहिती आपण शांतपणे ऐकून घ्या आणि भविष्यामध्ये या रोगांविषयी जनजागृती करण्याचं काम तुम्हाला सुद्धा करायचं आहे हे लक्षात ठेवा. त्यांची लक्षणं काय असतात, त्यांचे ते पसरतात कसे रोग, याविषयी ही माहिती आपल्याला आरोग्य केंद्राच्या या ठिकाणी सांगतायत.
असंच.
त्यांना मी विनंती करतो की आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
नमस्ते, मी बाळासाहेब भंडलकर, आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. आज आपण पुणे जिल्हा परिषद तसेच महाराष्ट्र शासन यांच्या वतीने आपण डेंग्यू प्रतिरोध महिना साजरा करतो आहे. डेंग्यू प्रतिरोध महिना साजरा करण्याचं कारण की बाबा पावसाळ्याचे दिवस आहेत, कीटकजन्य जलजन्य आजार पसरतात. तर कीटकजन्य आजार पसरतात म्हणजे काय, पाणी साठे, पावसाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे आपल्या घराभोवती आजूभोवतीला पाणी साचतं, त्यामध्ये डास तयार होतात, जेणेकरून ते डास आपल्याला चावतात. म्हणजे त्यांचं डासाची उत्पत्ती टायगर मॉस्किटो होतो, म्हणजे डाय डेंग्यू डास हा टायगर मॉस्किटो. थोडक्यात मला सांगायचं म्हणजे एडिस इजिप्ती डासापासून हा आजार होतो. तर एडिस एडिस इजिप्ती डासापासून होतो, पण विषय असा आहे, एडिस इजिप्ती डासाची पैदास स्वच्छ पाण्यामध्ये होते. तर स्वच्छ पाण्यामध्ये पैदास होते तर आपण काय करायचं, डेंग्यू प्रतिरोध महिना साजरा करायचा म्हणजे काय करायचं की आपल्या घराभोवती आजूबाजूला तसेच आपल्या घरातले फ्रीजचं असेल किंवा घरातील पाणीसाठे असतील, ते पाणीसाठे वारंवार बदलले पाहिजेत. आपण काय करतो, नुसते पाणीसाठे बदलतो, पण आपल्या घरात डासाचं प्रमाण तेवढंच राहतं. त्याला कारण म्हणजे आपण कोरडा दिवस पाळत नाही. तर कोरडा दिवस पाळायचा म्हणजे काय करायचा की आपण जे पाणीसाठे घरातले आहे ते घासून पुसून स्वच्छ उन्हात वाळू वाळवल्यानंतर त्याच्यात ते डासाची अंडी मारतात. डासाची जी अंडी आहेत ती डोळ्यांनी दिसत नाहीत आपल्याला. आपण काय करतो, नेहमी पाणी आलं की बॅरलमध्ये भरत राहतो आणि आपण म्हणतो बा पावसाळ्यात जास्त डास झालेत, डास भरपूर चावतेत. मग डासाचं डास एडिस इजिप्ती डासापासून एडिस इजि इजिप्ती डास चावल्यानंतर आपल्याला डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया अशा प्रकारचे आजार होतात. तर एडिस प्रॉपर एडिसपासून काय होतं, झिका म्हणून एक नवीन आजार आलेला आहे आणि डेंग्यू. तर हे कीटकजन्य आजार होऊ नयेत म्हणून आज तुमची कार्यशाळा घेत आहे. थोडक्यात म्हणजे सांगायचं म्हणजे कसं, संध्याकाळी गेल्यानंतर आपल्या घरात घरात गुड नाईट लावणे, डास म्हणजे डेंग्यू होऊ नये म्हणून काय उपाययोजना सांगतो मी तुम्हाला की डेंग्यू होऊ नये म्हणून घरात गेल्यानंतर गुड नाईट लावणे, घरातली भांडी स्वच्छ घासून पुसून भरणे, कोरडा दिवस पाळणे आणि महत्त्वाचं संध्याकाळी गेल्यानंतर आपण पूर्ण फुलबाह्याचे कपडे वापरणं, जेणेकरून काय होतं की डास आपल्याला चावला चावू नये याच्यासाठी फुलबाह्याचे कपडे वापरणं, घरात गुड नाईट लावणं, घरातल्यांना सांगणं की बाबा काहीतरी बाबा गुड नाईट नसेल तर लिंबाचा पाला असतो त्याच्यात धूर करणे, धूर केल्यानंतर डास पळून जातात. आपल्याकडे गावामध्ये धूर फवारणी येते, पण आपण काय करतो, आपण मुलांनी सांगायचं घरातल्यांना की घरामध्ये जर धूर फवारणी आल्यानंतर घरात धूर फवारून घेतल्यानंतर घरातले डास मरून जातील. आपण काय करतो, बागेत मग डास धूर फवारणी करून घेतो, त्याच्यामुळे परिणामी काय होतं, ते बाहेरचे डास आपल्या घरात येतात आणि आपल्याला चावतात, जेणेकरून मग त्याच्यानंतर काय होतो, डेंग्यू आजार होतो. डेंग्यू आजार झाल्यानंतर पंचवीस तीस हजार रुपये खर्च होतो. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, आता एक चार पाच दिवसापूर्वी मिलिटरीमध्ये कॅप्टन असणारे झेंडे ह्यांना डेंग्यू झाला, त्यांचा डेंग्यूनं मृत्यू झाला. कशामुळे झाला? डेंग्यू आजारामुळे. डेंग्यू आजार हा का भयंकर नाही आहे, पण मानला तर भयंकर आहे, नाही तर काहीच नाही आहे. त्यासाठी उपाययोजना आणि डेंग्यू आजारासाठी कुठलंही औषध नाही, काळजी घेणं हेच महत्त्वाचं औषध आहे. काळजी घ्यायची म्हणजे काय, आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवणे, जेणेकरून डासाची अंडी तयार होणार नाही, डास तयार होणार नाहीत. ह्याच्यासाठी आपण जेवढी ती खबरदारी घेऊ आणि आपला परिसरामध्ये कुठल्याही प्रकारची डास उत्पत्ती म्हणजे डास तयार होणार नाही त्याची काळजी घ्यायची. आपणही ऐकायचं, आपल्या घराभोवती कोणी जर नारळाच्या करवंट्या किंवा श्रीखंडाचे डबे वगैरे टाकले तर त्यांना सांगा, जनजागृती करायची. तुमच्यामार्फत जनजागृती केल्यानंतर हे माध्यम तुमचं चांगलं आहे. तुम्ही जाऊन लोकांना सांगितलं की बाबा एखाद्याने नारळाची करवंटी शेजारी टाकली तर तुम्ही सांगा त्यांना की बाबा ह्याच्यापासून डास तयार होतील, पाणी साचेल पावसाचं, आपल्याला डास तयार होऊन आपल्याला चावणार आहेत. तर हे सामुदायिक जबाबदारी आणि मुलांनी जर मनावरती घेतलं तर आपला परिसर स्वच्छ होऊ शकतो, हे आम्हाला पूर्ण खात्री आहे. एक वेळ मोठ्या माणसांना सांगितलं लक्षात येणार नाही, पण तुमच्या तुमच्यासारखे जे आरोग्यदूत आहे, मी तर आरोग्यदूत म्हणेल तुम्हाला का, तर तुमच्यामार्फत चटकन माहिती घरापर्यंत पोहोचली जाते. आज आपण नाही म्हटलं तरी शंभर ते दोनशे घरात आपण या डेंग्यूची माहिती सांगणार. त्यासाठी उपाययोजना म्हणून आपला परिसर स्वच्छ ठेवा, तसेच आपल्या निरा निरामध्ये कुठल्याही प्रकारची डेंग्यूची साथ येणार नाही यासाठी कोरडा दिवस पाळा. कोरडा दिवस पाळायचं म्हणून मी सांगितलं ना, एक दिवस भांडी घासून पुसून ठेवायची, का तर डासाची अंडी डोळ्यानं दिसत नाहीत. आपण नुसतं भांडी स्वच्छ केली तर तो डासाची अंडी कमीत कमी नऊ महिने जगतात, त्यांना योग्य वेळी पाणी मिळाल्यानंतर त्याचा डास तयार होतो. आलं लक्षात? तर डास होणार नाही यासाठी आपण काळजी घ्यायची, जेणेकरून पुरंदर तालुक्यामध्ये डेंग्यूनी जी डेथ झालेली आहे, ते मिलिटरीत होते, स्क्वॉड्रन लीडर होते, म्हणजे उच्च शिक्षित होते, पण वेळ निघून गेल्यानंतर आपण काही करू शकत नाही. आजारापेक्षा प्रतिबंध बरा, म्हणजे आजारी पडायचं नाही हे लक्षात ठेवायचं. आणि दुसरा विषय, आता एक महत्त्वाचा विषय म्हणजे पुण्यामध्ये सध्या झिका विषाणूची साथ आलेली आहे. आत्तापर्यंत नऊ पेशंट सापडलेले आहेत झिकाचे. झिका बी एडिस इजिप्ती डासापासूनच होतो, म्हणजे डेंग्यूच्या डासापासून. गरोदर माता असेल तर त्यांना पूर्ण काळजी घेण्यासाठी सांगायचं का, तर गरोदर मातेला जर झिका जी लागण झाली म्हणजे तो डास डेंग्यूचा डास चावला तरी झिका विषाणूचा त्या महिलेला जर संप म्हणजे संसर्ग झाला तर त्यापासून येणाऱ्या पिढी किंवा येणारं बाळ हे अपंग मतिमंद जन्माला येतं. तर आपली येणारी पिढी आपल्याला मतिमंद किंवा अपंग न जन्मण्यासाठी हा जो नवीन आजार आलेला आहे, आता पुणे जिल्ह्यामध्ये एकोणीस पेशंट आहेत झिकाचे, सासवडमध्ये एक झिकाचा रुग्ण आहे, परंतु कसं तो पूर्ण बरा आहे आणि झिकाबद्दल घाबरण्यासारखं काय नाही. फक्त जास्त प्रॉपर काळजी कोणी घ्यायची, जर आपल्या शेजारी पाजारी कोण गरोदर माता असतील, आता मोठ्या आठवी नववीतल्या मुलींना कळेल किंवा बाकीच्यांनी ते लक्षात ठेवायचं, कोणी जर असेल तर त्यांना सांगायचं की बाबा तुम्ही डास चावू नये म्हणून रात्री मच्छरदाणीचा वापर करा, पूर्ण कपडे वापरा, गुड नाईट लावा. त्यांना आपण जी काळजी घेणार त्यांना बी तेच सांगायचं. आणि थोडक्यात म्हणजे काय, ट्रॅव्हलिंग टाळायचं, म्हणजे इकडून तिकडून जाणे, म्हणजे पुण्याला जाणं, पुण्याला जा गेला तुम्ही तरी क म्हणजे काळजी घेणं. आणि एडिस इजिप्ती हा डास दिवसा चावतो, त्यासाठी कुणाला जर ताप, अंगावर रॅशेस, पुरळ, डोकं दुखं किंवा सांधेदुखी असं पाय वगैरे जर दुखत असतील तर प्राथमिक आरोग्य केंद्र निरा येथे येऊन आपण एन एस वनची टेस्ट म्हणजे डेंग्यू टेस्ट फ्रीमध्ये होते. असं खाजगीमध्ये इकडं तिकडं जाऊन पैसे घालवण्यापेक्षा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डेंग्यूची टेस्ट उपलब्ध आहे, ते फुकट आहे, मोफत आहे. तरी सर्व लोकांना मी जिल्हा परिषद तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर देसाई सर, तसेच तालुका अधिकारी डॉक्टर विक्रम काळे, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे आमचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भागवत बिशे, नरेश बागुल सर यांच्यामार्फत तसेच आमच्या आरोग्य टीममार्फत लोकांना हे आवाहन करतो की जेणेकरून आपल्या परिसरात कुठल्या प्रकारची डेंग्यूची साथ किंवा झिकाचा रुग्ण सापडणार यासाठी आपण कोरडा दिवस पाळणे आणि प्रतिबंध करणे, म्हणजे आजारी पडू नये म्हणून गुड नाईट लावणे, आपला परिसर स्वच्छ ठेवून डासाची उत्पत्ती होणार नाही यासाठी काळजी घेऊन तुम्ही आम्हाला सह सहकार्य करावे आणि तुम्ही आरोग्यदूत म्हणून आम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही घरापर्यंत मा माहिती पोहोचवताल आणि तुमच्यामार्फत आम्ही आपला परिसर निरोगी तसेच डेंग्यू तसेच चिकनगुनिया तसेच झिकामुक्त ठेवूया, यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करावे तुम्हा एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. तसेच आता थोडक्यात एक एकाच वाक्यात, जलजन्य आजार सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तर मुलांनी बाहेरचं खा उघड्यावरचं काही खाद्य खाऊ नये. पाणीपुरी असेल, ओली भेळ असेल किंवा रगडा पॅटीस तुम्ही खाता बऱ्यापैकी मुलं, त्याच्यामुळं काय होतं पावसाळ्यामध्ये पोटदुखीचे किंवा जुलाब लागणे, उलट्या होणं या प्रकारचे आजार होतात. तर बाहेरच्या मुलांनी फक्त आपली चपाती भाजी डबा व्यवस्थित आणून आपल्या शाळेचा आहार जो पोषण आहार आहे तो आ तो घ्यावा. वडापाव खाणे वगैरे बाहेरच्या वस्तू टाळून तुमचंही आरोग्य सांभाळा, तुमच्या आईवडिलांचे चार पैसे, तसेच आपल्या शाळेचंही आरोग्य किंवा शाळेचंही नाव खराब होणार नाही की जेणेकरून मुलांना जुलाब उलट्या झाल्या आपल्या शाळेचं नाव जाणार नाही, यासाठी आपला पोषण आहार तसेच तुमचा टिफिन आणला असेल तेवढंच खा, बाहेरचं कुठलंही खाऊ नका, जेणेकरून तुम्ही आजारी पडणार नाही. धन्यवाद. मला इथे कार्यक्रम घेण्यासाठी कन्याशाळेने सहकार्य केलं, तसंच त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आरोग्याचे कार्यक्रम इथे साजरे. एक प्राथमिक आरोग्य केंद्र निरा, आज तुम्हाला वेळ झाला, ऊन लागते, तर थोडक्यात आज आपण जुलै महिना डेंग्यू प्रतिरोध महिना म्हणून साजरा केला जातो. तसेच झिका म्हणून एक नवीन व्हायरस आलेला आहे, तो बी एडिस इजिप्ती डासामुळे होतो. तर त्या संदर्भात तुम्हाला एक माहिती सांगण्यासाठी, माहिती म्हणजे काय, तो कसा पसरतो, त्याचा प्रतिबंध करायचा कसा, ह्या संदर्भात मी दोन शब्द बोलणार आहे. तर आपण जुलै महिन्यामध्ये डेंग्यू प्रतिरोधात्मक म्हणजे आपल्या आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, बऱ्यापैकी डासाची उत्पत्ती होते, आपल्याला डास चावतात, आपण आजारी पडतो, मग डेंग्यू होतो, मलेरिया होतो.
बऱ्या प्रकारचे डा कीटकजन्य आजार होतात. तर कीटकजन्य आजार होऊ नये म्हणून प्रथम काय करायचं, आपण आपल्या परिसर स्वच्छ ठेवायचा. आपला परिसर स्वच्छ ठेवायचं म्हणजे जेणेकरून डासाची उत्पत्ती होणार नाही, यासाठी आपण काय करायचं, घराचा भो भोवतालचा परिसर स्वच्छ ठेवायचा. मुद्दा नंबर एक म्हणजे नारळाच्या करवंट्या असतील, पाण्याच्या बाटल्या, फुटकी डबडी वगैरे, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी साचून त्याच्यात डास तयार होतात. एक म्हणजे मादी डास कमीत कमी दोनशे अडीचशे अंडी घालते, बरोबर. दोनशे अडीचशे अंडी घातल्यानंतर आपण काय मग विचार करणार, ते डोळ्याने दिसतात का? नाही दिसत. मग त्याला पर्याय काय की बाबा ते एखादा आपण विचार करतो की आपण घरापाशी म्हणतो डास जास्त तयार झाले, तर डास जास्त प्रमाणात उपलब्ध तयार होऊ नयेत म्हणून आपण प्रथमदर्शनी आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवायचा, त्याच्यामुळे डास होणार नाही. दुसरा प्रतिबंध कसा करायचा की डास चावू नये म्हणून काय करायचं, संध्याकाळी फुलवायाची कपडे घालणे, गुड नाईट लावणे की कुठल्या प्रकारचा धूर तयार करणे किंवा जेणेकरून आपला परिसर स्वच्छ ठेवला तर डास तयार होणार नाही. आणि तिसरा महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराचे पाणी साठे, आपल्या घरातले पाणीसाठी बॅरलमध्ये, आपल्या आपण ग्रामीण भागात राहतो त्याच्यामुळे आपल्याकडे काय होतं, बॅरलमध्ये पाणी साचवलं जातं. आपली आई काय करते, अर्धा बॅरल करते, त्यामध्ये परत पाणी ओतते. त्याच्यामुळे काय होतं, ती डासाची अंडी तशीच राहतात. आपण म्हणतो पाण्यामध्ये आळ्या झाल्यात, आळ्या नाहीत ते बाळांनो, ते डास तयार होतात. एक डास तयार व्हायला सात दिवस लागतात. अंडी आळी कोश असा त्यांचा हे असतो. एकवीस डासानंतर एकवीस दिवसानंतर डास तो मरण पावतो. विषय तो नाही आहे, पण डेंग्यू तसेच झिका म्हणजे आत्ता सध्या झिकाचे पुण्यामध्ये एकोणीस रुग्ण सापडलेले आहेत. सासवडमध्ये एक झिकाचा रुग्ण आहे. एडिस इजिप्ती डासापासून झिका तसे डेंग्यू हा होतो. तर त्या डासाची उत्पत्ती झाली नाही तर डेंग्यू बी होणार नाही आणि झिका बी होणार नाही. तर मग सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे झिका जरी झाला तर तो गरोदर मातेंना जास्त त्रास असतो. तर आपल्या परिसरात आपण सगळा परिसर स्वच्छ ठेवून आपल्या भागामध्ये जर कोण गरोदर माता असतील किंवा आपल्या घरी जाऊन सांगा की बा गरोदर माता असतील तर त्यांना जास्त धोका आहे झिकाचा. म्हणजे झिकाचा धोका म्हणजे काय होतो, झिका झाल्यानंतर येणारं ते बाळ म्हणजे ज्या गरोदर मातेतून जे बाळ आपल्या घरी येणार आहे किंवा शेजारी येणार आहे ते बाळ अपंग तयार होतं. मग अपंग बाळ सांभाळणं किती त्रासदायक असतं. तर त्यासाठी तो रोगच होऊ नये म्हणून आपण काय करायचं, एडिस इजिप्ती डासाची म्हणजे थोडक्यात टायगर मॉस्किटो, पायावरती चट्टे असतात त्या डासाच्या, त्याला टायगर मॉस्किटो म्हणतो. त्या डासाची उत्पत्ती थांबवण्यासाठी आपला परिसर स्वच्छ ठेवणे, पाणीसाठा कोरडा दिवस पाळणे, तसेच गुड नाईट लावणे, घराभोवती स्वच्छता ठेवणे हाच प्रतिबंध आहे, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये डेंग्यूचे तसेच झिकाचा कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव होणार नाही. आज सांगायचं विशेष सांगायचं म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय झालं, पुरंदरमध्ये उच्च शिक्षित स्क्वॉड्रन लीडर होते झेंडे, म्हणजे कॅप्टन होते ते, त्यांना डेंग्यूचा त्यांची डेथ झाली. डेंग्यूनी डेथ झाली म्हणजे त्यांचं वय किती होतं? पंचवीस ते तीस व तीस वय असेल त्यांचं. म्हणजे एवढ्या तरुण वयात कशामुळे गेले की डेंग्यूमुळे गेले. डेंग्यूमुळे गेले म्हणजे डेंग्यू हा कीटकजन्य आजार आहे. त्यासाठी आपला परिसर स्वच्छ ठेवा. डेंग्यूचे तसेच झिकाचे रुग्ण सापडणार नाहीत, त्यापासून आपला परिसर स्वच्छ होईल. आणि तुम्ही आरोग्यदूत म्हणून प्रत्येकाने आज घरी गेल्यानंतर आपल्या परिसरामध्ये कुठं जर पाण्याचे साठे स्वच्छ असतील त्यामध्ये जळकं ऑइल टाका किंवा तसंच प्राथमिक आरोग्याला इन्फॉर्म करा की बाबा आमच्या इथं मोठे डबकं आहे किंवा काहीतरी बाबा उपाययोजना करा, गप्पी मासे सोडा. जिथं पाणी आपण खाली करू शकत नाही तिथं गप्पे मासे सोडायचे, जेणेकरून डासाची ते गप्पी मासे डासाची अंडी खातात आणि डास होणार नाहीत आणि आपला परिसर स्वच्छ होईल. आणि मी जी माहिती सांगितली थोडक्यात थोडी माहिती सांगितलेली, तर तुम्ही घरी जाऊन स्वच्छतेबद्दल घरातल्यांनाही माहिती सांगा आणि आपला परिसर डासमुक्त कसा होईल यासाठी प्रयत्न कराल. म्हणून आरोग्यदूत म्हणून मी तुमच्याकडे ही महत्त्वाची जबाबदारी सोपवतो आणि तुम्ही शंभर टक्के पाळून आपला परिसर डासमुक्त तसेच डेंग्यूमुक्त तसेच झिकामुक्त कराल याबद्दल मला शाश्वती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपण पाणी साचलेलं असते सगळीकडे, तर आपण आपल्या घराशेजारी नाही का पाणी नाही साचलं पाहिजे याची दक्षता घेतली पाहिजे. टायरमध्ये अजून ते कोकोनटचे हे असतात ना, त्याला मराठीमध्ये काय म्हणतात, नारळाचे जे हे असतात, हा करवंड्या, त्याच्यात पाणी साचलेलं असतं, तर ते साच आपल्या घराशेजारी दिसलं ना तर ते हे करून टाकायचं त्याला, म्हणजे विल्हेवाट लावायची, त्याला पाणी साचलं नाही पाहिजे. आणि हे डेंग्यू, चिकनगुनिया आणि झिका हे जे तिन्ही जे वाय रोग आहेत ते डासांमुळे पसरतात. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर ते होण्याचे लय चान्सेस आहेत आपल्याला. तर याचे लक्षण काय आणि कसं ते सांगतो तुम्हाला. डेंग्यू, चिकनगुनिया आणि झिका या प्रत्येकाच्या लक्षणामध्ये ताप हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तापेला आपण दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. आता सध्या झिका आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये झिकाचे रुग्ण सापडत आहेत, आपल्या इथं सध्या तरी नाही आहेत. पण आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्समध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून आपण काय करायला पाहिजे, तर आपण हे जे आपण आपण आपल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलेले आहेत काय करायचं आणि काय नाही. मी तुम्हाला त्याच्याबद्दल लक्षण सांगतो, म्हणजे आपल्या घरी कोणाला हे रोग झालाय की नाही किंवा काय आहे नेमकं ते कळण्यासाठी मी तुम्हाला सांगतो. ताप आला, हातपाय दुखते, सांधे दुखी, डोळे दुखतात, डोके पण दुखते, तर जर आपल्या घरातल्या कोणाला दोन दिवसापेक्षा ताप आलाय तर आपण लगेच त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना हॉस्पिटलमध्ये आणण्या आणायचं, ठीक आहे. आणि घराशेजारी स्वच्छता पाळायची, घरी पण साफसफाई ठेवायची आणि घरी कुठं आपलं स्वच्छ पाणी जरी असलं तरी ते जे भांडं वगैरे असतं ज्याच्यात आपण पाणी टाकतो ते साफ करायला लावायचं. असं नाही की ते घाण पाण्यात होतंय, तो डास स्वच्छ पाण्यात पण होतो. आपल्या घरी फ्रीज असते, फ्रीजच्या मागं ते आपण भांडं असतं ना, त्याच्यामधलं आपण पाणी रिकामं केलं पाहिजे रेग्युलरली. घरी आईंना सांगायचं, ज्याच्या ज्याच्या घरी फ्रीज असेल ना ते पाणी मोकळं करायचं आणि आईला सांगायचं एक दिवस कोरडा दिवस पाळायचा. घरी कोणाच्या कूलर असलं त्याच्यामध्ये पण पाणी जास्त स- दिवस साचून साचू नाही द्यायचं, ते ख- खराब होतंय, त्याच्यामध्ये डास उत्पत्ती होऊ शकते. तर हे घरातलं जेवढं पण आपण पाणी साठ साठवतो टाक्या बिक्यामध्ये ते आपण सात दिवसातून एकदा साफ करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला काही डासांपासून डासांची उत्पत्ती पण होणार नाही आणि त्याच्यापासून काही रोग पण होणार नाही. धन्यवाद.
इथेच संपला असं अध्यक्षांच्या वतीनं मी जाहीर करते. भेट होऊन दिलेला आहे, त्याचा स्वीकार दिलेला आहे. सन्माननीय प्राचार्य श्रीमती नायकवडी मॅडम यांचा आभार व्यक्त करून त्यांना विनंती करते.